प्रस्तावना: चुकीची भक्ती आणि अहंकार. श्री स्वामी समर्थ. आपण अनेकदा विचार करतो की देवाला नैवेद्य दाखवला, दान केले म्हणजे आपली भक्ती पूर्ण झाली. पण स्वामींना तुमच्या अन्नाची किंवा पैशाची नाही, तर केवळ एका गोष्टीची भूक होती, ती म्हणजे भावनेची भूक. आज आम्ही स्वामींच्या चरित्रातील एक अशी कथा सांगणार आहोत, जिथे एका श्रीमंत भक्ताने स्वामींना जेवण देण्यास नकार दिला. त्यानंतर स्वामींनी केलेला चमत्कार पाहून त्या भक्ताच्या जीवनातील सगळा अहंकार क्षणात संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अक्कलकोट जवळ एक अत्यंत श्रीमंत सावकार राहत होता. त्याच्या घरात रोज पंचपक्वानं बनत असत, पण त्याचा स्वभाव अतिशय कंजूष आणि गर्विष्ठ होता. मी मोठा आहे हा अहंकार त्याच्या डोळ्यात नेहमी दिसायचा. एकदा स्वामी समर्थ अचानक त्याच्या घरी भोजनाच्या वेळी आले. स्वामींचे रूप अवधूत होते, अत्यंत साधे आणि तेजस्वी. स्वामी म्हणाले, भूक लागली आहे बाळा, काही खायला दे. सावकाराने स्वामींना पाहिले. त्याला वाटले हा कोणीतरी फकीर आहे. त्याने चिडून उत्तर दिले, माझ्यासाठी इतके चांगले जेवण बनवले आहे, मी तुला काय देणार, इथून जा. आणि त्याने स्वामींना हकलून लावले. स्वामी शांतपणे तिथून निघाले. सावकाराने जेवणाची तयारी केली आणि पत्नीला ताट वाढायला सांगितले. पण जसा सावकाराने पहिल्या घासाला हात लावला, तेव्हा तिथे मोठा चमत्कार घडला. तो चमत्कार काय होता? सावकाराने जेवण तोंडात टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जाणवले की त्या पंचपक्वानात वास येऊ लागला आहे. सगळ्या जेवणाला एका क्षणात किळसवाणा कुजका वास येत होता. सावकाराने पत्नीला आणि नोकरांना बोलावून विचारले, हे काय झाले? पण कोणालाच काही कळले नाही. सावकाराच्या ताटातील जेवण एका क्षणात कुजले होते. त्याचा सगळा आनंद आणि अहंकार संपला. तो लगेच भानावर आला. त्याला आठवण झाली, मी एका साधूला जेवण न देता हकलून दिले होते. त्याला जाणवले की ते सामान्य साधू नव्हते, ते साक्षात स्वामी समर्थ होते. त्याचे पोट भरलेले असूनही भावाने भरलेले नसल्यामुळे स्वामींनी त्याला धडा शिकवला. साक्षात लक्ष्मीने त्याच्या घरातून अन्न दूषित केले होते. सावकारने स्वामींना शोधले आणि त्यांच्या पायावर पडून रडू लागला. स्वामी म्हणाले, मी तुझ्याकडे अन्नाची भीक मागायला आलो नव्हतो, मी तुझ्या भावाची भूक घेऊन आलो होतो. जोपर्यंत तू प्रेमाने दिलेले अन्न माझ्या पोटात जात नाही, तोपर्यंत तुझ्या घरी लक्ष्मी टिकणार नाही. स्वामींची शिकवण. स्वामींनी त्याला शिकवले की अन्न किती मौल्यवान आहे यापेक्षा ते कोणत्या भावाने दिलेले आहे हे महत्त्वाचे आहे. अहंकारात दिलेले अन्न देव कधीच स्वीकारत नाही. तर मित्रांनो, तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवताना, घरात कोणाला अन्नदान करताना केवळ हात जोडू नका, तर भावनेने मन जोडा. अहंकार आणि कंजूसपणा सोडा. याच भावाने स्वामींची सेवा करत राहा. या विचाराने म्हणा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.